नमस्कार, मी सुरेखा. आज मी दाखवत आहे मेथीचे पराठे. 1 कप मेथीचे पानं स्वच्छ धुवून चिरायची आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा चिरली. आता बाउलमध्ये हे टाकून घेतलं. 1 कप गव्हाचं पीठ, पाव कप बेसन पीठ, लसूण मिरची आल्याची पेस्ट टाकायची 1 ते 1.5 चमचा, चिमूटभर हळद, जिरे, मिरची पावडर, मीठ, तीळ, ओवा टाकायचा आहे अर्धा चमचा अशा प्रकारे क्रश करून. आता पराठा अगदी मऊ राहण्यासाठी पराठ्याचं सिक्रेट म्हणजे पाव कप दही, 1 चमचा तेल, सगळं मिक्स करायचं आहे आणि पाणी न वापरता असंच हे मळून घ्यायचं आहे. फक्त 1 चमचा पाणी टाकलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर अगदी थोडंसं तेलाचा हात लावून पुन्हा मिक्स केलेला आहे. 10 मिनिटं तसंच राहू दिलेलं आहे. त्यानंतर असे मस्त पातळसर आपल्याला हे पराठे अशा प्रकारे लाटून आणि शेकून घ्यायचे आहे. नवशिकाऊ जरी असले तरी पराठ्यांना अगदी गोलाकार येण्यासाठी अशा प्रकारे कट करून घेऊ शकता, म्हणजे मस्त गोल गरगरीत हे पराठे होत असतात. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी सुरेखा आणि आज तुम्हाला मस्त गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत नाश्ता दाखवत आहे. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, 2 चमचे रवा, जेवढा रवा जेवढं गव्हाचं पीठ तेवढंच पाणी टाकून हे मिक्स करायचं आहे. 10 मिनिटं असंच राहू दिलेलं आहे. त्यानंतर या काही भाज्या घेतलेल्या आहे. घेतलेल्या भाज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि जाडसर असं ठेच्यासारखं फक्त फिरवून घ्यायचं आहे काही सेकंदवरती या प्रकारे. आता 10 मिनिटं झालेले आहे. यामध्ये काही मसाले घालायचे आहे. जिरे, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल सगळं घालून मिक्स केलेलं आहे. त्यानंतर ह्या बारीक करून घेतलेल्या भाज्यासुद्धा टाकायच्या आहे. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं. अशा प्रकारे हे मिश्रण टाकायचं आहे. थोडंसं पसरून झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं शेकू द्यायचं आहे. पुन्हा झाकण उचलून घेतलं, पलटून घ्यायचं आहे. तेल, बटर, तूप काही लावून तुम्ही हे नाश्त्याचे पदार्थ शेकून घेऊ शकतात. अगदी झटपट होतात आणि चविष्टही लागतात, पौष्टिकही आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी नेहमी पोहे उपमा खाऊन कंटाळा आला का मग कच्च्या तांदूळापासून मस्त झटपट चविष्ट ही नाश्त्याची रेसिपी नक्कीच करून पहा. 1 कप तांदूळ या ठिकाणी भिजून घेतलेला आहे 2 तास. आता पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. त्यामध्ये 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या आणि पाव कप पाणी टाकून असं स्मूथ वाटून घेतलेला आहे. बटाट्याचा किस केलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर बटाट्याचा किस, शिमला मिरची, गाजर, कांदा, चवीनुसार हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर. यापेक्षा आणखीनही तुम्ही भाज्या टाकू शकतात किंवा एखादी स्किपसुद्धा करू शकता. सगळं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. मिक्स केल्यानंतर अगदी पॅन केकसारखं करायचं आहे. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आणि पसरून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं मस्त शेकू द्यायचं आहे. पुन्हा झाकण काढून शेकून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सगळेच हे उत्तप्पे करून घेतलेले आहे. अगदी चविष्ट आणि झटपट मस्त होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक वाटी रात्रीचा उरलेला भात घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. एक वाटी रवा घ्यायचा आहे, जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकतात. अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी सुद्धा टाकून असं स्मूथ हे वाटून घेतलेलं आहे. बाउलमध्ये काढून 10 मिनिटं तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर खाण्याचा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला, तव्याला तेल लावलेला आहे. कडकडीत तापल्यानंतर थोडंसं पाणी शिंतळायचं आहे आणि मस्त असा हा डोसा पसरून घ्यायचा आहे. किती मस्त असा हा डोसा होत असतो ना, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त जाळीदार स्पंज आणि पातळसर असे पांढरे शुभ्र डोसे होत असतात.
तर आज आपण मस्त पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशा इडलीची रेसिपी पाहत आहोत. 2 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी उडदाची डाळ, 10 ते 12 मेथीचे दाणे टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हे डाळ तांदूळ धुतलेले आहे. त्यानंतर 1 वाटी पोहे टाकायचे आहे आणि त्यानंतर सुद्धा एक पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 तासासाठी हे
भिजत घातलं. टायमाने सांगायचं झालं तर सकाळी 7 वाजेला भिजत घातलं, 12 वाजेला दुपारी वाटून घेतलं आणि तसंच रात्रभर आपल्याला हे झाकून राहू द्यायचं आहे. सध्या हिवाळा असल्यामुळे या कुकरवरती एखादी रुमाल किंवा ब्लँकेट झाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असं पीठ फुलून येते. इडल्या करायच्या आहे म्हणून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इडली प्लेटीला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे हे इडल्या करून घ्यायच्या आहे. मस्त अगदी ब्रेडसारख्या हे इडल्या होत.
Devdarshan किचनमध्ये कुरकुरीत असा रेशनच्या तांदूळाचा डोसा पाहूया. त्यासोबतच भाजीसुद्धा. 3 कप रेशनचा तांदूळ घेतला, 1 कप उडदाची डाळ, पाव कप हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर पाणी भरपूर घालून भिजवून घेतले 7 ते 8 तासासाठी. त्यानंतर एकदम फाईन असं बारीक गंधासारखं हे वाटून घेतलेलं आहे.
रात्रभर तसंच झाकून राहू दिलं. सकाळी पीठ मस्त छान फुललेलं आहे. डोसा भाजी करू. 1 चमचा तेलामध्ये पाव चमचा जिरे, मोहरी आणि पाव चमचा पांढरी उडदाची डाळ टाकून परतून घ्यायचं आहे. सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मिरची आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, एक मीडियम साईजचा कांदा परतून त्यामध्ये
4 शिजवलेले बटाटे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परतून घेतलं. भाजी ही झालेली आहे.
डोसा बॅटरमध्ये चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून मिक्स करायचं आहे.
तव्याला थोडं तेल लावून पाणी शिंतळून पुसून घेऊ आणि डोसा करू. मीडियम गॅसवरती हा डोसा आपल्याला होऊ द्यायचा आहे. मस्त कुरकुरीत असे डोसे होतात.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, देवदर्शन किचनमध्ये चटपटीत अशी नाश्त्याची रेसिपी पाहूया. तर यासाठी मी मक्कीचे हे कणस घेतलेले आहे. असे दाणे त्यातले काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, पाव चमचा जिरे आणि त्यामध्ये हे काढून घेतलेले दाणे टाकून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. मिक्स करू, त्यावरती झाकण ठेवू आणि 1 ते 2 मिनिटांपर्यंत असंच अगदी गॅसची फ्लेम कमी करून शिजून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दाणे हे असे परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, तो कांदा घालायचा आहे. मीडियम साईजचा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला आणि 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर जर का नसेल तर तुम्ही लिंबूचा रसही घालू शकता अर्धा. एवढं साहित्य मिक्स टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि मस्त चटपटीत आपला हा चाट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा टाकायचा आहे. सोबतच 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा तांदूळाचं पीठ, अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचं आहे आणि 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. सगळं साहित्य हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे हे बॅटर झालेला आहे. 5 मिनिटं तसंच झाकून राहू द्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाचा तवा गरम करून घेतला, त्यानंतर तेल लावायचं आहे. ब्रश असेल तर ब्रशने लावा, ब्रश नसेल तर अशा प्रकारे कांद्यानेही लावून घेऊ शकतात. टेम्परेचर थोडंसं कमी करायचं आहे तव्याचं, म्हणून थोडंसं पाणी त्यावरती शिंतळायचं आहे आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर डोसा अशा प्रकारे केला तर छान असा होतो, तो चमच्याला चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता डोसा पसरून घेतल्यानंतर वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे. काय मस्त जाडी आलेली आहे डोशाला आणि एकदम सुरेख असा हा डोसा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.